मित्रांनो नमस्कार, जय मल्हार गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी मध्ये तीन हैद्राबादी बोकड, हायपड दहा शेळ्या सहा पाटी आणि चार पंजाबी मेंढर. हे पहा, सुरुवातीला हा पहा तीन हैदराबादी मधला हा एक बोकड, बाकी पुढे पाहूयात. टॉप क्वालिटी हैदराबादी ब्रीडर बोकड आहे हा. क्वालिटी पाहू शकता आपण, गुलाबी स्किन, मार्बल सिंग, मार्बल खूर, सहा दातावर आहे हा बोकड. वजन ऐंशी ते नव्वद किलो पर्यंत, उंची एक्केचाळीस बेचाळीस इंच आहे. सहा दात, ऐंशी ते नव्वद किलो वजन, उंची एक्केचाळीस बेचाळीस इंच, टॉप क्वालिटी हैदराबादी. आणि यानंतर हे पहा, यामध्ये आहेत हायपड दहा शेळ्या सहा पाटी आणि हैदराबादी दोन बोकड. दहा शेळ्या दोन दात चार दात झालेल्या आहेत पहिल्या दुसऱ्या वेताच्या आणि सुरुवातीच्या हैदराबादी ब्रीडरकडून गाभण आहेत दोन ते अडीच महिने. आणि हायपड सहा पाटी आहेत आदंत पाच ते सहा महिन्याच्या, सरासरी वजन पंचवीस ते तीस किलो. आणि दोन हैदराबादी बोकड आहेत यामध्ये सहा महिन्याचे, सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत. टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो शेळ्या, पाटी आणि बोकड. आणि यानंतर हे पहा, हे चार पंजाबी मेंढरं, यामध्ये तीन मेल आणि एक फिमेल आहे मित्रांनो. पंजाबी तीन मेल एक फिमेल. जय मल्हार गोट फार्म, गाव गोताने, तालुका जिल्हा धुळे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव एकवीस सत्त्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल मित्रांनो. टॉप क्वालिटी हैदराबादी तीन बोकड, हायपड दहा शेळ्या सहा पाटी आणि चार पंजाबी मेंढरं. धन्यवाद.